Hello kids, welcome to back my YouTube channel Little Sanskar Shishu Mandir Pre School. मागच्या क्लासमध्ये आपण बघितलं होतं चौदाखडीच्या क पासून तर झ पर्यंत. आता आपण समोरचं बघूया ट पासून तर ध पर्यंत. ठीक आहे, तर लक्ष देऊन ऐकावे. Good morning kids. Very good morning. ट टा टी टी टू टू टे टॅ टॅ टो टॉ टौ टम टा ठ ठा ठी ठी ठू ठू ठे ठै ठै ठो ठॉ ठौ ठम ठा ड डा D D do do day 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 डो डॉ डौ डम डा. आता ढ ची लाईन. ढ डा ढी ढी ढू ढू ढे ढै ढै ढो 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 डम ढा न ना नी नी नु नु ने ना नै नो नो नौ नम ना. Very good. ट ता ती ती तू तू ते तै तै तो तै ट टम टा थ. लक्ष द्या इकडे. था थी थी थू थू थे थे ख, थ, ध, धम, थ. Very good. असेच म्हणा. द, दा, दी, धी, धु, धु, दे, the, दै, दो, द्वा, दौ, दम, दा, ध, धा, धी, धी, धु, धु, धे, ध्या, धै, धो, ध, धौ, धम, धा. Very good. Clap for all of you. Very good team. आज आपण आपण ट पासून तर ध पर्यंतचा चौदाखडी बघून घेतला. आता ध पासून तर चौ ट पासून तर ध पर्यंतची चौदाखडीचा आपल्याला वाचून आणि लिहून बोलून आणि अभ्यास करून घ्यायचा. समोरच्या क्लासमध्ये बघून या आपण न पासून पेज नंबर थर्टी बघूया. ठीक आहे. Thank you for watching this video. Please like, share, subscribe this channel. Thank you.